नमस्कार मंडळी, मी पुरुषोत्तम सागवेकर, विशेष परशुराम भूमी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आत्ता आपण आहोत लोटेमध्ये आणि आत्ता चाललो आहे आपण लोटे एम I D सीमध्ये असणाऱ्या एका Sulaki companyमध्ये गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि आज आहे गणेश जयंती, त्यामुळे आत्ता जातोय आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आणि माझ्यासोबत आहे कोण कोण आहे बघा, अवनीश आहे आणि त्याचे मा आणि आबा आहेत, म्हणजे त्याच्या आज आई आजी आजोबा आहेत. हाय कर सगळ्यांना.
हाय.
कुठे जातोय आपण, कुठे चाललोय आपण सांग सगळ्यांना.
मी नाही सांगणार.
नाही सांगणार का? नाही सांगणार?
मला खूप राग आलाय.
कोणाचा?
आई माझ्याकडे येत नाही म्हणून.
अरे पण आत्ता कुठे जातोय आपण ते सांग.
नाही.
गणपती बाप्पाला जातोय सांग ना. काय? हां ठीक आहे थांब. आणि इकडे आहे मम्मी, मम्मी आणि इकडे आहेत पप्पा. आम्ही चाललोय. चल तू सांग ना कुठे जातोय अवनीश? ये नाही, अवनीश बरोबर वेळ आली की रागवतो सगळ्यांवर. तर चला आता आम्ही पोचलोय म्हसोबावाडी आहे या साईडला, तुम्हाला इथूनच मी दाखवतो. आणि म्हसोबा देवस्थान आहे, तिकडे आपण जाणार आहे, पण तो मुहूर्त नाही लागत आहे, तर तिथे देखील जायचं आहे आपण, ते नेक्स्ट टाईम. चला आता तुम्हाला म्हसोबावाडी दाखवतो मी. हे बघा, हे समोर बघता हे आहे म्हसोबावाडी, ही जी घरं आहेत दिसत आहेत ते. आणि आम्ही शॉर्टकटने चाललो, इकडून रस्ता आहे. तर मंडळी ते बघा, ही तुम्हाला मी म्हसोबावाडी दाखवली, तिथली घरं. आणि इकडून सगळं बघाल ना, हे सगळी कंपन्या आहेत इकडे, काही कंपन्या चालू आहेत, काही बंद आहेत. हे बघा, आणि ह्या बरोबर तो जो चौथरा दिसतोय ना, हा इथे म्हसोबा देवस्थान आहे, तिथे आपण नेक्स्ट टाइम येणार आहोत. आणि आता ते बघा मम्मी पप्पा आणि अवनीश चालले ना तिकडून, तसे त्या रस्त्याने तिकडून जायचं आहे कंपनीकडे. तर चला.
मंडळी, हे आहे पद्मा प्लास्टिक. इथे प्लास्टिक तयार होतं आणि समोर आहेत ना काकी आहेत, त्या ओळखीच्या आहेत. नाही, काय करताय? पद्माताई कुठं आहे? नको, आता जातोय मी गणपतीच्या देवळात. आणि ह्या कंपनीचाच अर्धा भाग इकडे आहे. तर मंडळी, समोर बघता ही आहे Sulaki company आणि मंदिर तुम्हाला दिसलंच असेल. तर म्हणजे आपलं दर्शन वगैरे घेऊन झालं बाप्पाचं आणि इकडे कंपनीचे जे मालक आहेत ना त्यांच्याशी पण माझी आत्ताच ओळख झाली आहे, तर आपण त्यांना भेटूया. नाही, <laughs> या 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 या. तुमचं नाव फक्त सांगा. नाव काय तुमचं?
अ, अमृता सुर्वे.
अमृता सुर्वे या कंपनीच्या माल मालकीन आहेत. <laughs> Thank you. यांनी चेहरा बघितला होता माझा व्हिडिओमध्ये, फक्त त्या म्हणत होत्या कुठेतरी बघितलं असं त्यांचं झालं होतं. त्यांना सांगितलं असं असं आहे, इथे मम्मीला हळदी कुंकू दिलं ना त्यावेळी त्यांना बघितलं, म्हटलं ओळख झाली मग आता. आणि इथले आमचे जे सुर्वे काका आहेत ना, गोपीनाथ सुर्वे, त्यांच्या वहिनी ना, वहिनी. आणि काकी तुमचं ना?
साक्षी सुर्वे.
साक्षी सुर्वे. आणि काकी तुमचं?
सुवर्णा सुर्वे.
सुवर्णा सुर्वे. तर thank you. <laughs> आहेत प्रभाकर सुर्वे, म्हणजे ओके, कंपनीमध्ये काम करत. आणि अजून काही आपले काका तिकडे आहेत, त्यांना पण आपण आता भेटूया. आर एस प्रसाद देण्यासाठी जे काका आहेत ना त्यांच्याशी आपण ओळख करून घेऊया. काका तुमचं नाव?
सुरेश शिवराम सुरेश सूर्यवंशी.
सुरेश सूर्यवंशी. सूर्यवंशी. काका तुम्ही?
महेश गोपीनाथ पाटोळे.
महेश पाटोळे. ओके. आणि तुमचं नाव?
अनिल झगडे.
अनिल झगडे. आणि इकडे काका मंदिरात होते मगाचपासून. काय काका नाव तुमचं?
विकास फाळके.
विकास फाळके.
फाळके.
ठीक आहे, धन्यवाद. इकडे सगळं प्रसाद सेक्शन आहे.
दर्शन भावे.
ओके ओके, दर्शन भाविक आहेत. नाव तुमचं काका?
रवींद्र कांबळे.
रवींद्र कांबळे. हो, लास्ट टाइम आपण आलो होतो
होळीच्या टायमाला.
गणपतीच आपले केले ते ना.
तर मंडळी कंपनीचे जे मालक आहेत ना ते आत्ताच आले आहेत, तिकडे आतमध्ये होते. तुमचं नाव कसं?
इंद्रपाल सुर्वे.
इंद्रपाल सुर्वे म्हणून. ते आत्ताच आले म्हणून आत्ता ओळख करून घेतली. <laughs> चला, thank you. Shooting. इकडे बघा, हे प्रसाद जे बनवतात ना हे नरेंद्र घाडे काका आहेत. फेमस आहेत का तुमच्या इथे? अच्छा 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 अच्छा, सुलाकीमध्येच कामाला आहेत.
सुलाकीमध्येच काय
तर मंडळी अशा प्रकारे गणपती बाप्पाच्या दर्शन घेऊन आम्ही निघालोय. ते बघा तिकडे मंदिर. अवनीश इकडे गाडी येते, गाडी येते इकडे.
साईडने चालायचं.
तर आता जायचं घरी. आजचा हा आपला दुसरा व्हिडिओ आहे, त्यामुळे बघा पहिला केला वालोप्यामध्ये तिकडचा गणपती बाप्पा आणि आता सुलाकीमधला गणपती बाप्पा. अजून गणपती बाप्पा येतील बहुतेक आपल्या भेटीला, म्हणजे आपण त्यांच्या भेटीला जाणार कारण ते बोलवून घेतात ना आपल्याला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच लाल कलरचा बटन दाबा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जरा अजून मला प्रोत्साहित करा. <laughs> चलो बाय कर ए बाळा, बाय कर, बाय कर, बाय कर, इकडे बाय कर, बाय. आणि ना जाता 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 माझी ताई म्हणायला हरकत नाही, ती इथे काम करते पद्मा प्लास्टिकमध्ये, तर तिला आपण भेटूया. ती येईल आता इथे भेटायला. ये ना पद्माताई इकडे. ही बघा, ही आहे माझी पद्माताई, वर दिसणार. तर ही आमची ताई आहे पद्माताई. <laughs>
सोनल बघायला.
हाय कर.
हाय.
<laughs>